आज सकाळ सकाळ कानावर चार चूर आवाज पडला, जाऊन भेटलं तर म्हणलं बाबू नियोजन विषय खोल. मग काय मस्तपैकी ताव मारला, नाना नानाचा डबा भरला, नाना गेले मळ्यात, आपण आलो मंदिरात. मंदिरात होतं शेतकरी साठी प्रशिक्षण, मग ते प्रशिक्षण पूर्ण केलं, घरी आलो. दहा बारा दिवसापासून बायकोचं चाललं होतं का मला आधार लिंक करून द्या, कमवून तर तुम्हाला माहिती आहे लाडकी बहीण योजना. मग झेरॉक्स काढ्या, म्हणलं चल गाडीचा कागद काढा, आपण जाऊ बँकेत. गावातल्या बँकेत गेलो, ही गावातली आमची बँक. मग तिथं आतमध्ये गेले गेले त्यांनी सांगितलं तुमचं ऑलरेडी लिंक आहे. मन खुश झालं, घरी आलो, मळ्यात निघालो. बायको म्हणली थांबा मी जाम तोडीते, आणि रस्त्यात मेंढरं बघा ना एवढे. म्हणलं आयला आपल्या दोन शाळा सांभाळून होत ना, एकच काय सांभाळत असतील. आणि रस्ता एकदम झालाय ना घसरगुंडीवाणी, त्याच्यामुळं गाडी थोडी हिसाबातच. आणि पाऊस असला ना तरी शेतकऱ्यांना सुट्टी नसती बरं का. इकडं प्लॉट आहे ना टमाट्याचा कसा आलाय बघायचं काम चाललं होतं गवळी पाटलांचं. आपण पाहतलो होतो मळ्यात, कारण रॉकीची आहे ना आपली गाठ फक्त मळ्यातच होती. इथं कोंबड्या, इथं अंडे, इथं मिरची, इथं टोमॅटो, इथं वांग, आणि एवढं सगळं एवढं एवढं प्लॉटमध्ये अख्खी नियोजन केलंय बरं का. आणि इकडं अध्यक्षांचं बांधावरून शेती कशी करायची याचं उत्तम प्रदर्शन चाललं होतं. म्हणलं मॅडम चलो घरी, कारण आपल्या पोटात आता कावडे वाढायला लागलेत. घरी आलो तर टोपला आज मोकळं होतं, त्याच्यामुळं पहिली भेळ टाकली, मग कांदा टाकला, मग टोमॅटो टाकलं, मिरची टाकली, मीठ टाकली. आता मी भेळ बनवतो आणि खातो. तोपर्यंत तुम्ही कमेंट करून सांगा तुम्हाला आवडते का बाजारची भेळ खायला. धन्यवाद मित्रांनो, जय महाराष्ट्र.